जय श्रीराम शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, आता पावसासंदर्भात एक मोठी न्यूज बातमी समोर आलेली आहे. तर मित्रांनो, आज 22 जुलै संपूर्ण हवामान अंदाज आणि एकनाथ शिंदे यांनी पावसाबद्दल दिलेला इशारा याच्याबाबत आज संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर मित्रांनो, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोजच्या दररोज हवामानाचे अपडेट तुम्हाला या चॅनलवर मिळून जाईल. तर मित्रांनो, आता 22 ते 30 तारखेपर्यंत 21 तारखेला आपल्या CM म्हणजेच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठी बातमी दिलेली आहे. तर कोकण किनारपट्टीमधील पुणे, मुंबई, सांगली, इकडं सोलापूर, इकडं जर पाहिलं तर संपूर्ण कोकण किनारपट्टीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सूचना दिलेली आहे. तर मुंबईसह कोकणात काही जिल्ह्यामध्ये अतिमुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडणार आहे. तर तिथे अतिवृष्टी होण्याची खूप दाट शक्यता आहे. त्यामुळं आपल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सर्व परी तिथं सर्व पोलीस तैनात केलेले आहेत आणि सर्व जवानांना तिथे लावलेले आहे, कारण की कोणतीही हानी होऊ नये म्हणून. या संदर्भात बातमी येत आहे मोठी. तर मित्रांनो, तुम्ही जर पाहिलं तर इकडं बेळगाव, मुंबई, जर इकडं पाहिलं तर पुणे या सर्वत्र ठिकाणी आता अतिवृष्टीचा इशारा 22 ते 25 तारखेपर्यंत देण्यात आलेला आहे. तरी या ठिकाणाच्या शेतकऱ्यांनी आणि मुंबईमधील सर्व जनतेने आता सतर्क राहण्याची शक्यता आहे. बंधारे असो, तलाव असो, जिथे पण पाण्याचा साठा असन तिथं सतर्क राहण्याचा इशारा हा मुख्यमंत्री साहेबांनी दिलेला आहे. तसंच जर मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर नांदेड, परभणी, हिंगोली, तसंच इकडं सोलापूर, मध्य महाराष्ट्र, तसेच संभाजीनगर, तसंच जळगाव, अकोला, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नाशिक इथेसुद्धा आज 22 तारीख दुपारपासून खूप मोठा पाऊस पडणार आहे. तर पण सर्व शेतकऱ्यांनी याची नोंद घ्यावी आणि आपल्या पिकाचे आणि आपल्या गुराढोराचे संरक्षण करावे. तसंच जर मित्रांनो, मुंबईकरांना जर सांगायचं झालं तर माझ्या मते आता सर्वजण सतर्क राहा, कारण की नाशिक, मुंबई, पुणे, कोकण किनारपट्टीला खूप मोठा पाऊस आज 22 म्हणजेच आज दुपारपासूनच तुम्हाला पाहावयाला मिळणार आहे. तिथे सारखा पाऊस चालू आहे आणि आज दुपारपासून खूप मोठा बदल होणार आहे. तसं जर सांगायचं झालं तर आता सर्वांनी चिंताजनक ही बातमी आहे आणि मुख्यमंत्र्यांनी सर्वांना सतर्क केलेले आहे. तसंच तिथं जवानांनासुद्धा तैनात केलेले आहे, कारण की कोणतीही हानी होऊ नये म्हणून. तसंच नागपूर इकडे जर विदर्भाचा पाहिलं तर खूप मोठा पाऊस पडणार आहे, तरी सतर्क राहा.